नमस्कार मंडळी, सिने इंडस्ट्रीकडून दुःखद बातमी समोर येत असून एका सुप्रसिद्ध विनोदी अभिनेत्याच्या निधनाने संपूर्ण manoranjan विश्वाला धक्का पोहोचलेला आहे. चला तर पाहून घेऊया कोण आहे ते दिग्गज अभिनेते. तत्पूर्वी आपण tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पुन्हा एकदा सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओ सर्वात प्रथम पाहायला मिळतील. सिने इंडस्ट्रीतील सुप्रसिद्ध अभिनेते कॉमेडियन लक्ष्मीनारायणन शेषू यांचं वयाच्या 60व्या वर्षी निधन झालेले आहे. चेन्नईतील एका खासगी रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यामुळे संपूर्ण चित्रपटसृष्टीत शोककळा व्यक्त केली जात आहे. शेषू यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला होता. त्यानंतर त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र तिथेच त्यांची प्राणज्योत मालवली. 2002 साली थुलुवदो इलामाई चित्रपटाद्वारे त्यांनी मोठ्या पडद्यावर पदार्पण केले. साधारण 22 वर्षाच्या चित्रपट कारकिर्दीत त्यांनी 21 चित्रपटांमध्ये काम केले. यामध्ये 2023मध्ये प्रदर्शित झालेला सुपरहिट चित्रपट रोमॅन्टिक कॉमेडी चित्रपट किक देखील समाविष्ट आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते लक्ष्मीनारायणन शेषू यांना भावपूर्ण श्रद्धांजली.